चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला हो.
सगळे पाठव.
चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला हो. चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला हो. उठा झाली पहाट, चला करुणी जुनगर ताट, भरुणी घ्या डोईवरी दया दुधाचे माट. उठा झाली पहाट, चला करुणी जुनगर ताट, भरुणी घ्या डोईवरी दया दुधाचे माट. हिरा तारा चंद्रा कमळा हिरोनी वाघ गोळा, हिरा तारा चंद्रा कमळा हिरोनी वाघ गोळा. नटून तटून साऱ्या चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला हो. चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला हो. कोणी घ्या ग दही दूध, कोणी घ्या ग ताक लोणी, मथुरेच्या बाजाराला सार जाऊ ग मिळोनी.
कोणी घ्या ग दही दूध, कोणी घ्या ग ताक लोणी, मथुरेच्या बाजाराला साऱ्या जाऊ ग मिळोनी. नंद यशोदेचा काना आडवा येईल वाटेला, नंद यशोदेचा काना आडवा येईल वाटेला. जपून जपून साऱ्या चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला ओ. चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला ओ. चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला ओ. चला ग सयानो चला ग, चला जाऊ मथुरे बाजाराला ओ.
अगं चंद्रा, आज मथुरेचा बाजार, त्याचं जे निसर्गाचं रम्य वातावरण, पक्ष्यांची किलबिल, रानकिड्यांची किरकिर, अंगाला स्पर्शून जाणारी वाऱ्याची झुळूक, असं वाटतं अगदी कृष्णाच्या पाव्याचा सूरज जणू ऐकू येतोय.
काय ग राधे? अगं राधे, तुलाच कसा कृष्णाच्या पाव्याचा मधुर सूर ऐकू येतो?
अगं राधे, आपण शृंगार करून दही दुधाचे माठ भरून मथुरे बाजारात चाललो, हे नको विसरू. असं कसं विसरेन मी? आपण सर्वजणी मिळून बाजारात जाणार आहोत.
अगं राधे, ठरलंय खरं, आपण सर्व तरण्या ताठ्या पोरी या रानावनातून जाणार, त्यातच ही मथुरेची नागमोडी वळणाची वाट, भीती तर वाटणारच ना.
अगं म्हणूनच म्हणते, आपल्या शेजारची मावशी आहे ना, तिलाच बोलून घ्या. अगं हो ग, ती पण तयार झाली होती. आणि ती असंही म्हणाली होती की तुम्ही निघाला की मला हाक मारा. मी नाही बी हाक मारणार तिला. ती गेली तोंडाने फटकन दिसली.
हो मावशीला.
हे काय असं म्हणतेस राधे?
मावशी, हे मावशी.
अगं ए हिरा, तू मावशीला हाक मारते की कोणाच्या कानात गुलू गुलू बोलते?
मावशी, अगे मावशी, कुठे गेली मावशी? हाक देत नाही. थांबा, परत हाक मारते. मावशी, अगे मावशी, अ- अगं आम्ही मथुरे बाजारात आलो, तू येतेस ना?
काय ग राधे, कशाला पुकारते? होय होय येते, थांबा.
ये लवकर.
लाल फुलांचा बोली गजरा बाई केसामध्ये ग माळू. लाल फुलांचा बोली गजरा बाई केसामध्ये ग माळू. त्यात दिसाया देखणे मी मावसे वरने सनी नवारी चालू. राधे ताम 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 राधे ताम राधे तामना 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 राधे ताम. लाल फुलांचा बोली गजरा बाई केसामध्ये ग माळू. लाल फुलांचा बोली गजरा बाई केसामध्ये ग माळू. त्यात दिसाया देखणे मी मावशी वरने सनी नऊवारी चाळू. राधे थांब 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 राधे थांब राधे थांबना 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 राधे थांब. अग करुणी थाट घेऊन माट आले मी मावशी बाई, आले मी मावशी बाई, आले मी मावशी बाई. पोराई रडती माझी सारी समजावून येते बाई, समजावून येते बाई, समजावून येते बाई. अग करुणी थाट घेऊन माट आले मी मावशी बाई. पोराई रडती माझी सारी समजावून येते बाई. हाक ऐकून आले घराते आता पुढे नको तू चालू. हाक ऐकून आले घराते आता पुढे नको तू चालू. त्यात दिसाया देखणे मी मावशी वरने सनी नवारी चालू. राधे थांब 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 राधे थांब राधे श्यामना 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 राधे श्याम.
प्रताप बजाव बजाव. पत्रा लागला एवढा माणूस.
काय का पोरीनो, कशाला कोकला जातात?
अगं मावशी, कोकणात नव्हतो, हाका मारत होतो. या म्हातारीला कोकणल्यात आणि हाका मारल्यात काहीच फरक समजत नाही म्हातारी कुठली.
एक कंप्लेट त्यांना म्हातारी म्हणते. तू असेल म्हातारी, मी तर टंकी वीस वर्षाची तरुणी मुलगी आहे, मला म्हातारी म्हणते.
ते जाऊ दे मावशी, मी काय म्हणते, आज मथुरेचा बाजार आहे ना, आम्ही सर्वजणी मथुरेच्या बाजारात जाणार आहे. आम्ही निघालो खऱ्या, पण एकीला सुद्धा रस्त्याची माहिती नाही.
हो ना, मग हिला सांग, मला काय बोलते बघ, हिला सांग फिरवायला मग.
ठीक आहे, तू म्हातारी नाही, तू तर वीस वर्षाची तरुणी पोरगी आहे. बस झालं.
अगं मावशी ते राहू दे, मला सांग तुझं आणि ठमाकाकूचं भांडण का गं झालं?
माझं क्षमा काकूचं भांडण झालं तुला कसं माहीत?
अगं बघितलं म्हणून म्हटलं.
काय भांडण झालं माहितीये? सकाळी मी लवकर उठली, हा बोलली चार अंड पाण्यावर घेऊन जाईन. तेवढ्यात क्षमा काकू आली दारावर आणि म्हणते कशी, हा म्हणते कशी, अगं मावशी तुझा नवरा पिऊन येतो आणि आमच्या बायकाला शिव्या घालतो. हा म्हणते का माहिती, एक दिवशी बघून घेऊन एकाएकांना, म्हणजे कोणाला एकाएकांना म्हणजे माझ्या नवऱ्याला ते बघून घेईन आणि गुट गुटली बांधून फेकून देऊ असं म्हणते. हा मी बोलली असं तर काय करू नका, माझा आता कुंकवाचा आजार आहे, गेला बिला तर लफडा व्हायचा. म्हणून बोलली काय काय बोलली, मी तिच्यावर त्याच्याबद्दल माफी मागते. आता माफी मागली म्हणजे सगळं संपलं की नाही?
हो.
मग लगेच काय म्हणते, हा अगे तू माझी कोंबडी चोरली, आता मला लागली तू कोंबडी चोरायला कशाला जाऊ? हा तिच्या किती पाच सहा आणि माझ्या किती बाधारा. बाधारा म्हणजे माझ्या भाषेत बाधारा म्हणजे दहा बारा. म्हातारी आहे ना, वय झालंय, काय सांगता येतंय आता, लुगडं फुटलं तर काय होणार माहित आहे ना? किती आहे माझ्या किती कोंबड्या? दहा बारा. आता तिला समजून गेला, म्हणते कशी तूच माझ्या कोंबड्या चोरल्यास, लागली तनतन करायला. मी म्हटलं अगे राटे कशाला तनतन करते, हा हा कशाला तनतन करते? आतापर्यंत मी ऐंशी गावं फिरून आले. किती ऐंशी? हा नवऱ्या मागे पाच वेळा डिलिव्हरी केली झाली, किती वेळा? पाच वेळा. तुला समजतंय की नाही?
नाही समजत.
मग कसं सांगू?